यानंतर निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त व सेक्युलर मुव्हमेंटचे कार्याध्यक्ष भरत शेळके सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
विश्वातल्या सर्व महामानवांना ज्यांनी मानवाला गुलाममुक्त, शोषणमुक्त, दुःखमुक्त करण्यासाठी अहोरात्र झटले, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या सेक्युलर मुव्हमेंटच्या तर्फे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे आणि सेक्युलर मुव्हमेंटचे अध्यक्ष आदरणीय गौतमीपुत्र कांबळे सर व इतर जमलेले सर्व मान्यवर, समोर बसलेल्यांच्यामध्ये आदरणीय सोनवणे सर वगैरे, DM sir वगैरे बसलेले आहेत, इतर सर्वांचं आम्ही आवर्जून स्वागत करतो. आणि आज आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं आवर्जून जयंती कशी साजरी करायची या संदर्भात जो चर्चा आणि उहापोह झाला, तर आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती तर करायचीच, पण त्याला एक आगळं वेगळं रूप कसं द्यायचं, सेक्युलर मुव्हमेंटचा एक पहिल्यापासूनच पद्धत आहे. आम्ही जो सध्या ज्या मार्गाने चाललो आहे त्याच्यामध्ये आमचा एक मार्ग असा आहे सेक्युलर मुव्हमेंटचा की ही जी चळवळ आहे आंबेडकरी चळवळ किंवा फुले आंबेडकरी चळवळ जी सध्या जी अस्तित्वात आहे, तर आपल्याला ही चळवळ किंवा बाबासाहेब खरेपणानं समजून घेणं, खरेपणानंच लोकांच्या समोर मांडणं आणि खरेपणानंच आत्मसात करणं हे आमचं मूळ काम आहे. सेक्युलर मुव्हमेंटनं ठरवलेलं आहे. आजचं जे वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये हे पूरक आहे.
बोलतात एक, करतात एक, आत्मसात असतं वेगळं, ते वेगळे पण का असावं ते सेक्युलर मुव्हमेंट घेऊन चाललंय. मग आपण जर आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंती साजरी करायची आहे तर मग हे वास्तव लोकांच्या समोर येण्याकरता म्हणून आम्ही पॅन्थर विठ्ठलराव साठे आणि कवी दया हिवराळे यांची आठवण काढणं आवर्जून गरजेचं आहे असं ठरवलं गेलं. ते पद्माकर झेंडेंनी आम्हाला हा प्रस्ताव दिला. त्याच्यामध्ये सध्याचे आमचे अध्यक्ष आहेत विनोद शिंदे किंवा अरुण केदारे यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला. मधु कांबळे सरांनी पण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पुरावा करून दया हिवराळेंच्या मुलीला अनार्याला आवर्जून या कार्यक्रमाला बोलवून त्यांचं दोन शब्द ऐकायचे. विठ्ठलराव साठेंच्या पण वारसांना बोलवायचं आणि त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं. आम्ही जे काय करतो हे त्यांना सांगणं गरजेचं आहे. आम्ही हे का म्हणजे जयंतीचा हा जरी निमित्त असलं तर आठवण कशी करायची, तर ही गरज आहे या ठिकाणी आठवण करण्याची. त्याच्यामध्ये फार वेगवेगळं आहे त्याच्यामध्ये की आठवण करण्यासाठी म्हणून तुम्ही कुठल्या मार्गाने जाणार आहात. मी पुढच्या टप्प्यामध्ये शेवटी येणार आहे, कारण आंबेडकर अनुयायी आणि अण्णाभाऊ अनुयायी अशी एक दरी होत चालली. ही दरी होत चालली, त्या दरीला उत्तर मी पुढच्या ह्याच्यामध्ये देतोय. मी सुरुवात अण्णाभाऊंच्या पासून करतोय. अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे, त्यांना उर्फ अण्णाभाऊ साठे म्हणतात. अण्णाभाऊ या नावावर सुद्धा वाद आहे, कारण त्यांना अण्णाभाऊ साठे म्हटलं जातं, त्यांच्या वडिलांचं नाव भाऊ येत आहे, त्यांचा अण्णा, अण्णाभाऊ असा शब्दप्रयोग थोडासा लोक मान्य करत नाहीत, काही लोक ते थोडं ऑड होतं, पण ते प्रचलित पडलेले नाव आहे, त्यामुळे हे पुढे चाललंय अण्णाभाऊ साठे म्हणून. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 आहे. बघा, 1920 ला त्यांचा ऑगस्टमध्ये जन्म झाला. त्या काळामध्ये हे क्रांतिकारक कसं आहे तुम्हाला सांगण्यासाठी, त्यांना अण्णाभाऊ साठे क्रांतिकारक म्हणून पुढं उदयाला आले, त्यांनी क्रांती केली. त्यांच्या जन्माच्या दिवशीच बरोबर या देशामध्ये एक क्रांतिकारक असहकाराचं आंदोलन सुरू झालं 1 ऑगस्ट 1920 ला, आणि त्या दिवशी त्यांचा जन्म आहे. ते आंदोलन का सुरू झालं? स्वातंत्र्य चळवळीचं आंदोलन फार महत्वाचं आंदोलन होतं की त्या दिवशी सगळ्यात पूर्व देशात जालियनवाला बाग हत्याकांडाबद्दल विषय तुम्ही वाचला. रॉलेट ॲक्ट आले होता, आणि इथं जे आहे ते आर्थिक आणि राजनैतिक जे शोषण होत होतं त्या शोषणाच्या विरोधात त्या दिवसाचा तो लढा होता. त्या दिवशी अण्णाभाऊचा तिकडे जन्म. आणि याच कारकिर्दीमध्ये बाबासाहेब तर अतिउच्च याच्यावरती पोहोचले होते. बाबासाहेबांना या अस्पृश्याच्या वेदना आणि विद्रोह प्रकट करायचा होता, तर तो कसा प्रकट करायचा, गोरगरिबांच्या शोषितांच्या व्यथा कशा मांडायच्या, तर तो व्यथा मांडण्याकरता त्यांना अस्पृश्याचा उद्धार आणि विकास करण्यासाठीचा मार्ग निवडायचा होता. आणि त्या काळामध्ये बाबासाहेबांनी त्यावेळेला मूकनायक पाक्षिक चालू केलं. हा 1920चा काळ आणि त्या काळामध्ये अण्णाभाऊचा जन्म झाला. तो जन्म त्यांचा वाटेगावाला झाला, वाळवा तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये गाव आहे. त्यांना आयुष्य सुद्धा फार अल्प मिळालं. 47-48 वर्षाचे ते मला 48 49 वर्ष त्यांना मिळाले. 1970 त्यांचा निधन आहे. की मगा बऱ्याच लोकांनी दोघा तिघांच्या ह्याच्यावरून आलं होतं की तो एक वाक्य त्यांनी त्या 58च्या पहिल्या दलित साहित्य संमेलनामध्ये मधुसरांनी फार त्याच्यामध्ये अगदी पुढचं विधान केलं. तर माझं त्याच्याबद्दलचं एक अनुमान आहे की आता ते वाक्य काय होतं हा बघणे आवश्यक नाही. आणि त्यावेळेला ते आले नाहीत उद्घाटक म्हणून अण्णाभाऊ साठेंना त्या ठिकाणी उद्घाटकीय भाषण करायला लावलं आणि त्यावेळेला त्यांचं जे वाक्य होतं त्या वाक्याचा अर्थ असा होता की ते वाक्य त्यांनी मुळात म्हणण्याकरता त्यांनी त्यांच्या आयुष्यातलं जे औद्योगिक क्रांती जी त्यांनी केलेली होती, त्याचं त्यांचं महत्वाचं जे योगदान होतं, त्या योगदानामध्ये त्यांचं ते वाक्य अस्पृश्यांना धार्मिक अंधश्रद्धेतून आणि हिंदू अत्याचारापासून मुक्त करण्याचा संदेश त्यांनी दिला होता. आणि त्यात पुन्हा अस्पृश्याच्या बद्दल त्यांची जाणीव अशी या वाक्यामुळे झालेली होती की त्या अस्पृश्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला पेलावी लागली असा त्यांचा संदेश होता. आणि ते वाक्य त्या अर्थानं पुढे ते प्रचलित झालं, ते गाजलं. अण्णाभाऊंच्या बऱ्याच कथा, पटकथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावण्या, नाटकं त्यांच्या लेखनावर आधारित चित्रपटही अनेक झाले. त्यांच्यावर अनेक जणांनी पुस्तके लिहिली गेली. परंतु त्यांचं एक पोवाडा जो होता, म्हणजे गीत होतं, ते जे गाजलं त्याच्यामधला संदेश जो होता तो फक्त मी अण्णाभाऊच्या बद्दल तुमच्यापुढे सांगतोय.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे त्यांचं जे गीत आहे, जो पोवाडा आहे तो खूप गाजला. आजही बरेच त्या पोवाड्यावरती संभाषण करतात. माझ्या अनुमानानुसार त्या पोवाड्यातून संदेश काय दिला अण्णाभाऊंनी, हा बघा. ते गीत म्हणजे व्यवस्थेने लादलेल्या गरिबीचा आवाज उठवलेला, भांडवलदाराच्या हुकुमशाहीत अडकलेल्या मुंबईच्या गरिबांचा त्यात आवाज होता. मराठी एकीकरणाच्या आवाजाची ती चळवळ पेटवलेली होती. बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह मराठी भाषिक राज्याचा पुरस्कार त्यांनी त्यात केलेला होता. जुलूम नाकारून छातीवर गोळ्या झोडून हुतात्मा झालेल्या शहीदांच्या रक्ताने मुरलेला महाराष्ट्राच्या मुंबईचा आवाज त्यामध्ये त्यांनी मांडलेला होता. आणि शिवाजी महाराजांच्या आणि भीमरायांच्या अनुयायांना संघर्षाशिवाय यश नाही असा अनमोल संदेश त्या गीतामधून त्यांनी दिलेला आहे. असं हे जे गीत आहे आज सगळेच त्याच्यामध्ये घेतात, पण त्या मुळात गीतामध्ये अर्थ काय होता हे तुमच्यासमोर मांडला गेला. आज ज्याचा सरांना बोलायचं मी शेवटला येतो, थोडक्यातच आठवतं. इथं मी आता सांगणार आहे की अण्णाभाऊ साठे यांचे अनुयायी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यांच्यामध्ये जी सध्या दरी आहे, तर त्या दरीमध्ये कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की जे बाबासाहेबांना आयुष्यभरासाठी, मी नेहमीच सांगतो, आयुष्यभरासाठी बाबासाहेबांना चळवळीमध्ये दोनच प्रश्न पडलेले होते. कुठलंही कार्य करत असताना, शासकीय पदावरती असो, चळवळीमध्ये असो, रस्त्यावरच्या लढाईत असो किंवा गोरगरीब परिस्थितीसारख्या ठिकाणी असो, जे काही बाबासाहेबांनी कार्य केलं त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये दोन प्रश्न सतत असायचे. त्या प्रश्नाचा उहापोह प्रत्येक विषयामध्ये आला पाहिजे असे त्यांचे विषय होते. भारतामध्ये असलेली सगळ्यात किचकट परिस्थिती म्हणजे जात व्यवस्था, भारतातील जात व्यवस्था आणि त्या काळात सर्वात त्याच्यापेक्षा हीन दर्जाचा वागणूक देत असलेला अस्पृश्यतेची वागणूक, म्हणजे अस्पृश्यतेचा प्रश्न आणि जात व्यवस्थेचे प्रश्न हे बाबासाहेबांनी प्रत्येक ठिकाणी मांडलेले होते. मला परत तेच पुढे देऊन सांगायचं आहे, त्या दोन्ही अनुयायांना सुद्धा माझी तीच विनंती आहे, जर ह्या दोन्ही प्रश्नावरती बाबासाहेब आंबेडकर जर लढत होते, प्रत्येक ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी या विषयाला आधार घेऊनच पुढचं कार्य करत होते. पुढच्या अधिक संविधान लिहिताना सुद्धा त्यांना याच दोन विषयाचा उहापोह करावा लागला आणि याच दोन विषयासाठी त्यांनी आतापर्यंत जेवढी काही आंदोलन केली.
मग या दोन विषयाची दखल घेण्याकरता म्हणून अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा कार्य कसं पुढं आलं की बाबासाहेबांच्या हयातीत असताना युगांतमध्ये विठू महार नावाची कविता लेख लिहिला, तो 24/10/54 लिहिला. त्याच्यानंतर 2 वर्षांनी धर्मांतर झालेला आहे. आणि बाबासाहेबांच्या धर्मांतरानंतर किंवा महापरिनिर्वाणानंतर सापळा नावाचा लेख आहे 20/10/57चा, बुद्धाची शपथ आहे 9/11/1958चा, सोन्याचा मणी आहे 2/7/1957चा, उपकाराची परतफेड आहे, उपकाराची फेड सॉरी 23/2/1958चा, आणि अगदी फकीरा कादंबरी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला त्यांनी अर्पण केली आहे. या दोन्ही अनुयायांना माझी विनंती आहे, हे जर तुम्ही लिखाण कात्रण जर वाचलं तर मग मधु सरांनी जसं सांगितलं की तो नेहमी जर चर्चेचा विषय असतो की अण्णाभाऊ साठेंनी धर्मांतर केलं नाही, निधर्म राहिलेले अध्यक्षांनी पण बघा बोलता बोलता बोलले, जर हे सगळं जर त्यांनी त्याच्यामध्ये आलेलं आहे तर बाबासाहेबांनी काय धर्मांतर केलं नाही, बाबासाहेबांनी सर्वांना धम्म दिला, बाबासाहेबांनी सर्वांना धम्म दिला. धम्मचा अर्थही बाबासाहेबांनी सांगितला आहे, धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म. आणि अण्णाभाऊ साठेंनी ही सगळी पुस्तकं नीतीवर आधारित लिहिलेली आहे. म्हणजे जर त्यांनी नीती स्वीकारलेली आहे तर त्यांनी धम्म स्वीकारलेला आहे. जर नीती आणि धम्म हे एकच आहे आणि नीतीच्या आधारे जर त्यांचं पुढचं कार्य चालत असेल, जर कृतिशील असतील, तर मला वाटतं आपण सर्व अनुयायांनी याबद्दल विचार करावा आणि निश्चितपणे ही मिळून कमीत कमी ही पुस्तकं त्या सर्वांनी वाचावी, आंबेडकर अनुयायांनी पण वाचावी, ते पण नकारात्मक बोलतात, आणि अण्णाभाऊ साठेच्या अनुयायांनी सुद्धा वाचावी, ते सुद्धा नकारात्मक बोलतात. एकमेकांच्या मधली नकारात्मक दर घालून पॉझिटिव्हिटी जर तुम्हाला यायचं असेल, होकारात्मक परिस्थितीत जर वागायचं असेल तर मला वाटतं निश्चितपणे अशा या पद्धतीने अभ्यास करून येणं फार गरजेचं आहे. जाता जाता एवढंच मी सांगतो की आपण आता सध्या या वातावरणामध्ये अबकडवरून खूप काय गोंधळ झाला आणि तोही परत पुढे येतोय. तर आम्ही अबकडच्या बद्दल फक्त आता मौन घेऊन आहोत. सेक्युलर मुव्हमेंट फक्त अबकड सध्या कशा पद्धतीने अबकड होत आहे, कोण अत बसतोय, कोण बत बसतोय, कोण कत बसतोय, डत बसतोय ते बघणार आहे. आणि मग त्यावेळेला आमची भूमिका अशी असणार आहे, जी आता सध्या आम्ही करतोय ती भूमिका अशी आहे, अबकड झालं तरी सुद्धा जर याच्यामधल्या कोणावरती जर अन्याय होत असेल तर त्याच्या बाजूने आम्हाला उभं राहायचं आहे. जर अबकड होऊन सुद्धा जर कोण आणखी मागे राहत असेल तर त्याला सुद्धा पुढे आणण्यासाठी आम्ही सेक्युलर मुव्हमेंट प्रगतशील राहणार आहोत, कृतीशील राहणार आहोत. सध्या याच वादावरून सध्या वेगवेगळे लोकांचे दावे होत चाललेले आहेत, त्याच्यातून विभक्त होण्याचा काही जण प्रयत्न करत आहेत. तर माझं सर्वांना विनंती आहे की आपण सारासार विचार करावा आणि जे काही अबकड होते त्यानुसार जरी पुढे जात असलो तरी सुद्धा आपली जबाबदारी आहे, जे कोण आपले आहेत, जे पीडित आहेत, संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे, तर या सगळ्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे जे करता येईल ते करण्यासाठी सेक्युलर मुव्हमेंट काम करणार आहे. तेच काम करण्याकरता तुम्ही आमच्यासोबत या चांगल्या कार्यासाठी यावं अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा दोन व्यक्तींच्याबद्दल आम्ही जो आदर ठेवलेला आहे त्यांच्या अनुयायांना सुद्धा आमची विनंती आहे की विठ्ठलराव साठे आणि दया हिवाळे त्यांच्या अनुयायांना वारसांना सुद्धा आमची विनंती हीच आहे. आम्ही ही दखल घेण्याच्या पाठीमागचं हेच कारण आहे की सेक्युलर मुव्हमेंट अशा पद्धतीनं जे पुढे जातं आमच्या मनामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन ते पुढचं भविष्य घडवायचं आहे, आंबेडकरी चळवळीला खऱ्या दिशेने घेऊन जायचं आहे, त्यासाठी आमच्यासोबत तुम्ही राहावं अशी मी विनंती करतो. कसं राहावं हे मधु सरांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलंय, ती पद्धत अवलंब करावी एवढीच मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.